माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपुरामध्ये अनैतिक संबंधाची माहिती इतरांना सांगेल या भीतीने एका वृद्धाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. वयस्कर व्यक्तीचा गळ्यावर, पोटावर, छातीवर चाकूने वार करून खून करण्यात आला. पंढरपूर तालुक्यातील ओझेवाडी येथे बुधवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. सूर्यकांत देवप्पा रेवे, वय वर्ष 65, राहणार सध्या ओझेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा solapur असे मृत्यू व्यक्तीचे नाव असून याबाबत कुमार जाधव, राहणार ओझेवाडी, तालुका पंढरपूर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. अधिक माहिती अशी की आपोचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याने मयत सूर्यकांत रेवे यांना माहीत होते. ते इतर नातेवाईकांना सांगतील या भीतीने आरोपी सूर्यकांत रेवे यांच्या गळ्यावर, पोटावर, छातीने चाकूने वार करून त्यांना ठार मारले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले व वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.